प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. मुक्ता आणि सागर हे एकमेकांच्या भांडता भांडता कधी प्रेमात पडलेले असतात हे त्यांनाच कळत नाही. आतापर्यंत आपण पाहिलं होतं की मुक्ता आणि सागर हे अगदी उंदरा मांजरासारखे एकमेकांशी भांडतायत, पण अचानकच सागरला मुक्ताविषयी प्रेम वाटू लागतं आणि तो विचार करतो की आता मला मुक्ताबरोबर कुठेतरी बाहेर गेलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्यामधलं नातं आणखी बहरेल. म्हणूनच त्याने मुक्तासाठी एक सरप्राईज प्लॅनिंग केलेलं असतं. त्याचप्रमाणे त्याला मुक्ताला एक प्रकारे हनीमूनलाच न्यायचं असतं. पण मात्र मुक्ताला हे जेव्हा समजतं तेव्हा तिला हे माहीत नसतं की तिला फक्त एकटीलाच जायचं आहे. तिला असं वाटतं की सागर हा सगळ्यांना घेऊन जातोय. इन शॉर्ट तिला वाटतं की ही सगळी फॅमिलीची पिकनिक आहे. म्हणूनच मुक्ता हे सगळं फॅमिलीमध्ये अनाऊन्स करते. हे ऐकून सगळेजण खुश झालेले असतात. इंद्रा म्हणते की बरं झालं, माझ्या पोराने बऱ्याच दिवसांनी काहीतरी चांगला विचार केला. आता आपण सगळेजण पिकनिकला जाऊया. मग काय, गोखले कुटुंबाला पण सांगितलं की ना मुक्ता? मग ती म्हणते की हो, आईकडे पण सांगितलेलं आहे. आता माधवी हे ऐकते आणि ती पण खुश होते. इंद्रा म्हणते की चला चला, आपल्याला सगळ्यांना पिकनिकला जायचं आहे. तेव्हा हे ऐकल्यावर स्वाती पण खुश होते. आणि त्याचप्रमाणे आता मिहिका ही मिहिरला फोन करून सांगते की ताईने सगळ्याच प्लॅन चौपट करून टाकलाय. आता मुक्ता म्हणते की बाबा तुम्ही पण लवकर तयार व्हा. त्यानंतर आजूबाजूला इंद्रा सगळीकडे गाजावाजा करते की आम्ही सगळे पिकनिकला चाललोय. कोमल त्याचप्रमाणे मिहिका सगळेजण आता खुश असतात. त्याच वेळेला सागरला समजलेलं असतं की मुक्ताने त्याच्या सगळ्या प्लॅनची आता वाट लावलेली आहे. माधवी आणि मिहिका दोघीजणीही प्लॅनिंग करत असतात की तिथे पिकनिकमध्ये काय काय मजा करायची आणि त्याचप्रमाणे कपडे देखील ते घेत असतात. माधवीला मात्र टेन्शन आलेलं असतं की या कोळी कुटुंबाबरोबर बाबा कसं पिकनिकला जायचं, कारण ही लोकं नॉनव्हेज खाणारी आणि आपण तर व्हेज खातो म्हटल्यावरती काय. तर मिहिका ही मिहिरला फोन लावून कळवते की असं असं झालेलं आहे. तेव्हा तो डोक्याला हात लावून म्हणतो की झालं, सगळ्यावर पाणी फिरवलं. दादूस आता खूप वैतागणार आहे, कारण की हे प्लॅनिंग फक्त त्याने मुक्तासाठी केलेलं. दादा वहिनी जाणार होते तर वहिनीने हे काय करून ठेवलं. आता हे जेव्हा त्याला कळतं तेव्हा तो खूपच चिडलेला असतो. मुक्ता जेव्हा पॅकिंग करत असते तेव्हा सागरला म्हणते की तुम्ही तुमचे कपडे नाही भरत आहात का? तेव्हा सागर हा तिच्यावर चिडलेला असतो. ती बघते की हा माणूस असा का वागतोय, आता तर ह्यानेच तर प्लॅनिंग केलं ना की पिकनिकला जायचंय, मग अचानक हा असा का करतोय? ती म्हणते की काय झालंय सागर, तुम्हाला नेमकं काय झालंय तरी काय, असे का तुटक वागताय? तर आता सागर हा सगळ्यांबरोबर बाहेर जॉईन होतो आणि पिकनिकसाठी आता सगळेजण तयार झालेले असतात. मुक्ताने सकाळीच लवकर उठून सगळ्यांसाठी नाश्त्याची त्याचप्रमाणे पिकनिकमध्ये काय काय घ्यायचं आहे याची यादी करून ठेवलेली असते आणि त्याला खायला देखील घेतलेलं असतं. म्हणूनच सगळेजण मुक्ताचं आता कौतुक करतात. पण मात्र सागर हा तिच्याकडे रागानेच बघत असतो. त्याच वेळेला ती विचार करते की हा खडूस कधी माझ्याशी प्रेमाने वागतच नाही. मग सगळेजण म्हणतात की चला आपण निघूया.
आता मोठीच ट्रॅव्हल्स अरेंज केलेली असते, त्याच्यामुळे सगळेजण आता त्याच ट्रॅव्हल्समध्ये बसून आलेले असतात. तर घरी असं ठरलेलं असतं की मुक्ता आणि सागर दोघंजणं तुम्ही गाडीमधून या, आम्ही सगळे ट्रॅव्हल्समधून येतो. आता सगळेजण हे हॉटेलमध्ये पोचलेले असतात, एकेकाला रूम मिळत असते आणि सगळेजण चेक इन देखील करतात. पण मात्र सागर आणि मुक्ता हे दोघं रात्र झाली तरी पोचत नाहीत, कारण आता सागरने कोणालाही रस्ता न विचारण्याचं अगोदरपासून ठरवलेलं असतं. त्याच्या मनातच असतं की कधीच कोणाला डायरेक्शन विचारायचं नाही, म्हणून तो रस्त्यावर कोणाला काहीही विचारत नाही. त्यानंतर मुक्ता त्याच्यावर चिडून म्हणते की आपण कुठे आलोय तुम्हाला कळतंय का? एकतर तुमची घाणेरडी सवय, तुम्हाला मी विचारलं की आपण कोणाला तरी काहीतरी रस्ता विचारू, पण नाही, तुम्हाला तर काहीच विचारायचंच नसतं ना, इगो प्रॉब्लेम आहे तुमचा. तेव्हा सागर गाडीतून बाहेर येऊन म्हणतो की प्लीज जरा तुम्ही शांत होता का, मला जरा बघू दे नेमकं काय आहे ते. तेव्हा ती म्हणते की तुमचं तर नेहमीच आहे, असं का चिडताय तुम्ही? तेव्हा ती विचारलं असता सागर हा तिच्याकडे बघायला लागतो. तिला काहीच कळत नसतं की सागर नेमकं असं का वागतोय. आत्तापर्यंत सागर माझ्याशी नीट वागत होता, पण आता काय झालंय हे कळेनासं झालेलं असतं. सागर आता तिच्याकडे बघतच राहिलेला असतो. मनातल्या मनात विचार करतो की मुक्ता तुला कसं समजत नाही, मी तुला फक्त घेऊन येणार होतो म्हणूनच माझी चिडचिड होतीये. आता ती म्हणते की जाऊ देत, याला काही सांगायचं नाही ना तर नको सांगू देत. दोघंही पुन्हा गाडीत बसतात आणि मॅप लावून ते दोघं दुसऱ्याच कुठल्या तरी ठिकाणी पोचलेले असतात. तर इथे दोघांच्या या वादामुळे त्यांचा अपघात होता होता टळतो. नंतर मग आता मुक्ताला चक्कर आलेली असते. सागर हा कसाबसा उठतो आणि मुक्ताच्या पाशी जाऊन तिला बघतो आणि म्हणतो की मुक्ता ठीक वाटतंय का तुला, काय झालंय काय तुला? तो आता खूप घाबरलेला असतो, पण मात्र मुक्ता काही उठत नाही. तो आता तिच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडतो आणि त्यानंतर मुक्ता उठून बाहेर येते आणि म्हणते की मी कुठे आहे काय मला काहीच आठवत नाही. तेव्हा तो म्हणतो की असं काय करते, अगं मी तुझा नवरा आहे, आपल्या दोघांची फॅमिली आहे, आपल्याला मुलं आहेत. असं म्हटल्यावरती आता मुक्ता हसायला लागते आणि दोघंही आता रस्ता शोधत असतात. तर इथे सगळेजण हॉटेलमध्ये मजा मारत असतात, पण मात्र सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं की मुक्ता आणि सागर हे कुठे आहेत, अजून कसे पोचले नाही, त्यांचे फोन पण बंद आहेत. कसं बसे आता दोघेजण एका हॉटेलमध्ये येऊन थांबतात आणि ते हॉटेल अगदी थर्ड क्लास असतं. सागर आता त्या हॉटेलवाल्याला विचारतो की आम्हाला रूम हवी आहे. तेव्हा तो त्याला विचारतो की साहेब किती तासांसाठी हवी आहे. आता हे ऐकल्यानंतर त्याची तर खूपच चिडचिड होते. तो म्हणतो की तुला वाटलं काय, ही बायको आहे माझी लग्नाची, आम्ही दोघं नवरा बायको आहोत. आता इथे तो रिसेप्शनिस्ट शांत बसतो आणि म्हणतो की माफ करा, जा जा तुम्ही रूममध्ये चेक इन करा आणि त्यांना चावी देखील देतो. आता रूममध्ये आतमध्ये आल्यानंतर रूमची दशा मात्र काही वेगळीच असते आणि जेव्हा ते लोकं रूममध्ये येतात तेव्हा रूम हा खूपच घाणेरडा असतो. अशा रूममध्ये ते कधीही राहिलेले नसतात. आता सागर म्हणतो की जाऊ दे मुक्ता, मी तुला अशा खोलीमध्ये नाही आणू शकत, आपण एक काम करूया, आपण दुसरीकडे कुठेतरी चांगली सोय बघूया.
तेव्हा आता जे रूम असते त्या रूममध्ये अर्धे दिवे तर बंद असतात, उशांची तर अगदी घाण हालत झालेली असते, त्याचप्रमाणे बेसिनचा नळ बंद असतो, तिथे वरती हात धुण्यासाठी बादली ठेवलेली असते, अशी सगळी करामत असते. तेव्हा सागर म्हणतो की नको राहू देत, आपण दुसरीकडे जाऊ. मुक्ता म्हणते की तुम्हाला काय वाटतंय, इतक्या रात्री आपल्याला दुसरीकडे आता इथे कुठे रूम भेटणार आहे का? तर नाही ना, राहू देत, आता आपण इथे ॲडजस्ट करूया. तेव्हा सागर म्हणतो की ठीक आहे, करूया ॲडजस्ट, तसंही कुठल्याही परिस्थितीमध्ये ॲडजस्टमेंट करणं हे तुमच्याकडूनच शिकलं पाहिजे असं तो तिला म्हणतो. आणि त्यानंतर मग आता मुक्ता हे ऐकून खुश होते. सागर म्हणतो की चालेल, तुम्ही आता इथे थांबा आणि हवं तर फ्रेश होऊन घ्या, आपल्यासाठी काहीतरी जेवणासाठी ऑर्डर केलं पाहिजे ना. तेव्हा ती म्हणते की हो चालेल. आता सागर हा प्रेमाने मुक्ताकडे बघत असतो, मुक्ताही लाजत असते, पण मात्र आता जेवण येण्याच्या अगोदर सागर आणि मुक्ता हे एकमेकांकडे बघतच बसलेले असतात. सागर म्हणतो की मॅडम आपण अजूनही जेवण ऑर्डर केलेलं नाही, मग असं बघूनच एकमेकांना पोट भरायचं आहे का? त्यानंतर इथे सगळेजण एन्जॉय करत असतात. पुरू आणि बापू दोघंजणही मस्त पेगवर पेग मारत असतात. तेव्हा इंद्रा त्यांना पकडते आणि इंद्रा म्हणते की हे काय चाललंय तुमचं? माधवी येते तेव्हा पटकनच पुरू त्याचा ग्लास लपवतो आणि म्हणतो की माझं तर काहीच नाही, मी असाच बसून आहे. तितक्यात आता इथे मुक्ता आणि सागरचं जेवण येतं. दोघं जण खूप भुकेलेले असतात म्हणून जेवायला बसतात. तर इकडे सगळे पिकनिकला आलेले लोक छान पंचपक्वानाचं जेवण करत असतात, पण मात्र त्यांना त्यावेळेला मुक्ता आणि सागरची आठवण येते. माधवी पण विचार करत असते की माझी मुक्ता नेमकी कुठे राहिली, पण आता मिहिकाला माहीत असतं की दोघं जणही वेगळे येत आहेत, त्याच्यामुळे हे सगळं झालंय आणि दादाचं प्लॅनिंग फसलंय हेही तिला कळलेलं असतं. तर इथे आता सागर हा तिकडे असतो आणि मिहिका आणि मिहीर दोघंजणही एकमेकांकडे बघत असतात. मिहिका त्याला म्हणत असते की जरा तू फोन तरी लाव त्यांना, कळेल तरी ते कुठे आहेत, पण मात्र फोनही बंद असतो. सागर आणि मुक्ता दोघंही जेवून घेतात. जेवणामध्ये मशरूमची भाजी असते. त्याच वेळेला दोघं आता जे मिळेल ते गोड मानून जेवून घेतात आणि सागर म्हणतो की चालेल तुम्ही आराम करा, मी उद्या दुसऱ्या दिवशी कसं करायचं याचा विचार करतो. आणि गाडी बंद पडलेली असते त्याच्यामुळे तो मेकॅनिकला देखील घेऊन जातो. आणि इथे इंद्रा म्हणत असते की माझा सागर आणि मुक्ता कुठे राहिले खरंच माहिती नाही, त्यांचं नेमकं काय चालू असेल ते. तर इथे तेवढ्यातच मिहीरच्या फोनवर फोन येऊन जातो की आम्ही दोघं ठीक आहोत, आम्ही उद्या तुम्हाला जॉईन होतो. तर इथे रात्री मुक्ता आणि सागर दोघंजणही रूममध्ये असताना तिथे खूपच मच्छर असतात आणि सागर आणि मुक्ता दोघांनाही त्याचा त्रास व्हायला लागलेला असतो. आता सागर मनातल्या मनात विचार करतो की सगळं चांगलं झालं असतं, पण हिने मध्येच घोळ घालून ठेवला ना, आम्हाला दोघांना जायचं होतं तर सगळ्या फॅमिलीला पाठवून दिलं. आता बघायचंय नेमकं काय होतंय ते पुढे. मुक्ताला तर थोडं इचिंग व्हायला लागतं, म्हणूनच ती जरा अंग खाजवू लागते. सागर विचारतो की काय झालंय का, तेव्हा तिच्या चेहऱ्यावर ॲलर्जी आलेली त्याला दिसते. मग नंतर तो बाहेर जातो, कोणतंही मेडिकल दिसत नाही, म्हणून तो मुक्तासाठी एक होम रेमेडी करून आणतो आणि ती त्याला आईने शिकवलेलं असतं की असं लावल्यामुळे ॲलर्जी नाहीशी होते. तर इथे आता मुक्ता आणि सागरची जी रूम असते ती बापू आणि इंद्रा यांना मिळालेली असते आणि ते दोघंही त्या रूममध्ये आता थांबलेले असतात. त्यानंतर मग आता इथे मुक्ताच्या चेहऱ्याला तो पूर्णपणे अँटी ॲलर्जिक ती पेस्ट लावतो आणि ती झोपलेली असताना तिच्या अंगावरून तो पांघरून देतो आणि तिला शांत झोपायला सांगतो. त्यानंतर जेव्हा सकाळी तिला जाग येते तेव्हा तिच्या लक्षात येतं की तिच्या चेहऱ्यावरचे सगळे पिंपल्स, सगळे ॲलर्जी गायब झाली आहे. आता ती विचार करते की सागरने खरंच आज माझी किती काळजी घेतली. आजपर्यंत मी विचार करत होते की हा सागर खडूस आहे, नाही आता मला समजले की हा खरंच माझी खूप काळजी घेतो आणि कदाचित मीही आता याच्या प्रेमात पडू लागलेली आहे, असा विचार आता इथे मुक्ताच्या मनामध्ये येऊ लागतो. तर आता सागर आणि मुक्ता हे एकमेकांबरोबरचा हा प्रवास कसा एन्जॉय करतील हे पाहणं तितकंच रंजकतेचं ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.